नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेचा आजचा पूर्ण भागाचा सविस्तर रिव्ह्यू. आजचा भाग हा भावनांचा, कौटुंबिक टोमण्यांचा, थराराचा आणि मोठ्या खुलास्यांचा संगम होता. एका बाजूला घरात पोह्यांवरून वाद, तर दुसऱ्या बाजूला नागराजचा अमानुष चेहरा आणि महिपतच्या अटकेने संपूर्ण कथेला वेगळंच वळण मिळालं. चला तर मग सुरुवात करूया. हॉलमधील सुरुवात, सत्याच्या उंबरठ्यावर उभं कुटुंब. आजच्या भागाची सुरुवात होते घरातल्या सगळ्या सदस्यांनी हॉलमध्ये एकत्र बसलेले असताना. सगळ्यांच्या चेहऱ्यावर तणाव आहे, प्रश्न आहेत आणि अपेक्षासुद्धा आहेत. अर्जुन ठामपणे सांगतो, महिपत आता सगळं सांगेल. हा एकच डायलॉग संपूर्ण भागासाठी महत्त्वाचा ठरतो, कारण सगळ्यांना वाटत असतं की आता सत्य बाहेर येणार, पण लगेचच कथा वेगळ्या वळणावर जाते. पोह्यांचा सीन, साध्या गोष्टीतून मोठं नात्यांचं राजकारण. कल्पना सगळ्यांचं लक्ष प्रियाकडे वळवते आणि सांगते की प्रियाने आज सगळ्यांसाठी पोहे बनवले आहेत. मग ती सगळ्यांना पोहे वाढते. हा सीन पाहताना सुरुवातीला वाटतं की आता घरात शांतता येईल, पण प्रतापला पोहे खाताना अचानक ठसकवतो आणि तो टोमणा मारतो, घरातल्या सगळ्या मिरच्या आजच्या पोह्यात घातल्या आहेत का? हा एक साधा संवाद वाटतो, पण इथेच प्रिया विरुद्ध घरातील लोक हा विषय पुन्हा उफाळून येतो. अस्मिता लगेच म्हणते, मग मी हे पोहे न खाल्लेलेच बरे. हे ऐकून प्रिया अजूनच अस्वस्थ होते. प्रियासाठी उभं राहणारी एकमेव व्यक्ती. बनवले आहेत ना? अश्विन पुन्हा टोमणा मारतो, माझ्या बायकोने काही केलं की तुम्हाला कधीच आवडत नाही. त्यावर अर्जुन अश्विनला म्हणतो, तू हे पोहे खाऊन बघ, मग तुला कळेल. मग अश्विन त्यावर म्हणतो, हो, मी हे पोहे खाणारच आहे. मग पोहे खाल्ल्यानंतर अश्विनलाही ठसका लागतो. तोही म्हणतो, खूप तिखट झाले आहेत पोहे. त्यावर प्रिया म्हणते, थोडासा अंदाज चुकला असेल माझा, पण मी पोहे चांगले करण्याचा प्रयत्न केला आहे. हा डायलॉग खूप खोल अर्थ सांगतो. प्रियाला घरात आजही स्वीकारलं गेलेलं नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट होतं. तेवढ्यात सायली उठते आणि थेट म्हणते, तुम्ही सगळे इथेच बसा, मी सगळ्यांसाठी पोहे बनवते. मग अस्मिता त्यावर म्हणते, तूच पोहे बनव. सायली किचनमध्ये जाते. थोड्याच वेळात घरभर पोह्यांचा अप्रतिम सुगंध पसरतो. पूर्णा आजी भावूक होऊन म्हणते, सायली पोहे बनवायला गेली की त्यांचा सुगंधच वेगळा असतो, आणि थेट प्रियाला सुनावते, सायलीशी स्पर्धा करण्यापेक्षा तिच्याकडून चांगल्या गोष्टी शिक, त्या तुझ्या कामी येतील. हा सीन खूप महत्त्वाचा आहे, कारण इथेच प्रियाच्या मनातली असुरक्षितता आणखी वाढते.
इथून कथा थेट अंधाराकडे वळते. नागराजने सुमनला बांधून ठेवलेलं असतं. तो अत्यंत थंडपणे पण अमानुष शब्दात म्हणतो, "मी तुझे तुकडे तुकडे करून कुत्र्यांना खायला घातलं तरी कुणालाच कळणार नाही." हा डायलॉग ऐकताना प्रेक्षकांच्या अंगावर काटा येतो. पण सुमन घाबरत नाही. ती ठामपणे म्हणते, "मी जिवंत असेपर्यंत सगळ्या जगाला तुमचं सत्य ओरडून सांगणार." पुढे ती नागराजला सांगते, "जो स्वतःच्या भावाच्या जीवावर उठतो तो माणूस नाही. तो माझे काहीही करू शकतो. तुमच्याकडे थोडीसुद्धा माणुसकी राहिलेली नाही का?" सुमनचा हा आत्मविश्वास आजच्या भागाचा मोठा प्लस पॉइंट ठरतो. इकडे साक्षी घरी मोबाईलवर न्यूज पाहत बसलेली असते. न्यूजमध्ये झलकतं, महिपत शिखरे यांना 22 वर्षांपूर्वीच्या अपघात प्रकरणी अटक आणि महिपतीची मुलगी साक्षी शिखरे हिचाही जेलमध्ये झाला होता मृत्यू. मग हे सर्व कुटुंब गुन्हेगार आहे का? साक्षी पूर्णपणे हादरते. ती म्हणते, "मी मुलगी असून सुद्धा माझ्या वडिलांना भेटायला जाऊ शकत नाही आणि पोलिसांना जर कळालं मी जिवंत आहे तर?" हा सीन साक्षीच्या मानसिक अवस्थेचं अचूक चित्र दाखवतो. हीच न्यूज सचिनही पाहत असतो, पण त्याच्या चेहऱ्यावर भीती नसून आनंद दिसतो. तो मनात म्हणतो, आता खरा खेळ सुरू होईल. तो लगेच साक्षीला भेटायला जातो. साक्षी घाबरलेली, घामाघूम झालेली असते. हे पाहून सचिन विचारतो, "तू एवढी घाबरलेली का आहेस?" साक्षी त्याला विनवते, "मला कुठेही एकटं सोडू नकोस, माझ्या सोबत राहा." इथे प्रेक्षकांच्या मनात एकच प्रश्न उभा राहतो, सचिन खरंच साक्षीच्या बाजूने आहे का? पुढील सीनमध्ये नागराज आणि प्रिया घराबाहेर भेटतात. प्रिया म्हणते, महिपतनी अजून सगळं उघड केलेलं नाही, हे आपलं नशीब. पण ती पुढे स्पष्ट करते, त्याला कायमचा गप्प ठेवायचं असेल तर मोठा उपाय करावा लागेल. तेवढ्यात नागराज धक्कादायक वाक्य बोलतो, "माझ्याकडे एक हुकमी पत्ता आहे आणि तो हुकमी पत्ता उघडण्याची वेळ आता आली आहे, तरच आपण सुरक्षित राहू शकतो." हा डायलॉग पुढच्या भागासाठी मोठा क्लिफ हँगर ठरतो. असेच फुल एपिसोड पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.